आप देख रहे हैं K1 news Maharashtra जिंतूर. जिंतूरात रक्तदान शिबिरात एकसष्ट रक्तदात्यांनी केले रक्तदान. जिंतूर शहर व परिसरातील थॅलेसेमिया ग्रस्त बालकांसाठी ओमप्रकाश शेटे यांच्या अभिचिंतन दिनानिमित्त जानिमिया एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटीच्या वतीने शहरातील ग्रामीण रुग्णालयात बुधवार चौदा ऑगस्ट रोजी आयोजित करण्यात आलेले भव्य रक्तदान शिबिरात एकसष्ट रक्तदात्यांनी रक्तदान केले. शहर व परिसरात बहुसंख्येने थॅलेसेमियाग्रस्त बालकांचे प्रमाण असल्यामुळे दर महिन्याला सदरील बालकांना मोठा रक्ताचा पुरवठा लागतो. त्या रक्त साठ्याची पूर्तता करण्यासाठी शहरातील जानिमिया एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटीच्या वतीने ओमप्रकाश थेटे यांच्या अभिचिंतन दिनानिमित्त दरवर्षी ग्रामीण रुग्णालयात शेख वाजिद यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येते. या शिबिरात परिसरातील एकसष्ट रक्तदात्यांनी रक्तदान केले. या शिबिरात डॉक्टर सौ परिहार, डॉक्टर विनोद राठोड यांनी काम पाहिले. शिबिराच्या यशस्वीतेसाठी डॉक्टर समीर जानिमिया अँड इम्रान शेख, आसिफ खान, सय्यद नसीर, सुन्नूलाला शेख, जिशान सिद्दीक कुरेशी, मुज्जू सिद्दीकी, शेख अरबाज, शकील शेख, शेख आवेश, आत्माराम जठाडे, मारुती क्षीरसागर, किशोर जाधव, कदम किरण, श्रीरंग ढोणे आदींनी परिश्रम घेतले. K1 news Maharashtra, बाबा राज के साथ, जिंतूर.